आने वाला है, बादलों की ओट से सूरज आने वाला है. अपना अपना हौसला जारी रखो, वक्त बदलने वाला है, आने वाला वक्त बदलने वाला वाला है. बंदूक राजा आणि सगळ्यांना समान एका रेषेवर आणून समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या मूल्यावरती या सगळ्या देशाला लोकशाहीचा रोड मॅप देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र संतांचा आहे, हा महाराष्ट्र ज्ञानेश्वरांचा आहे, हा महाराष्ट्र नामदेवांचा आहे, हा महाराष्ट्र संत तुकारामाचा आहे, नाथाचा आहे, हा महाराष्ट्र वारकऱ्यांचा आहे, पंढरीच्या विठ्ठलाचा महाराष्ट्र आहे. मी हे याच्यासाठी सांगतोय बंधूंनो की या महाराष्ट्राने संपूर्ण देशामध्ये सामाजिक समतेची आणि नैतिक अधिष्ठानाची उंची वाढवलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्र हा सगळ्या देशामध्ये वेगळा महाराष्ट्र आहे. आहे की नाही महाराष्ट्र वेगळा? म्हणून महाराष्ट्र झारखंड सारखा आहे का? महाराष्ट्र बिहार सारखा आहे का? महाराष्ट्र महाराष्ट्राचं कारण महाराष्ट्रामध्ये ही थोर माणसं आहे आणि या महाराष्ट्राच्या या संतांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्राने गेली साठ वर्ष वाटचाल केलेली आहे. बरोबर आहे ना? परंतु बंधूंनो, गेल्या अडीच वर्षात काय झालेलं आहे? अडीच वर्षामध्ये काय बघताना बघतोय आपण? महाराष्ट्राचं नैतिक अधपतन जेवढं आता इतिहासामध्ये झालं नसेल ते या अडीच वर्षामध्ये झालेलं आहे. आपणा सगळ्यांना आठवत असेल, आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कोविडची लाट आली होती. आली होती की नाही? अहो, आपण घराघरामध्ये एकमेकांना बोलत नव्हतो, भेटत नव्हतो, कारण आपला जीव आज राहील की उद्या जाईल अशी अवस्था निर्माण झाली होती. अशा या परिस्थितीला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी समर्थपणे तोंड दिलं आणि आपल्या सगळ्यांचे प्राण वाचवले. बरोबर आहे की नाही? सगळ्या देशामध्येच नाही तर जगामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव झालेलं आहे. आणि अशा बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला क्रमांक एकच ठेवलेला आहे. किती? दोन नाही, तीन नाही, क्रमांक एक वर ठेवलेला आहे. त्यावेळी माननीय उद्धव साहेबांनी दोन लाखाची कर्जमाफी दिली होती. आठवतंय? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शे- सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती आणि एवढं.